मी काय म्हणत होतो?
हा, सांगा की.
<laughs> ते तुझे हात दाखव ना मला असं.
हा, बघा ना.
वाव, किती सुंदर हात आहेत ग तुझे.
Thank you.
जेवण काय एवढा गद्दळ बनवतीस मग?
पोरी म्हणतात की पोरं कधीच कुणा एकाची होऊ शकत नाहीत. अगं बाई, तू तर आधी चांगली एकाची हो, मग त्याला नाव ठेव.
ओ, लग्नाच्या आधी तुमच्या किती म्हशी होत्या?
दोन होत्या.
मग एक काय झाली?
आपल्या लग्नाला पैसे कमी पडत होते, विकून टाकले.
हा हा, मग एकच राहिली असं.
एक कसं, दोन राहिल्या.
कसं काय?
ती एक आणि तू एक.
मी तुम्हाला मस्त दिसतोय काय?
पुरुषांना आवडणाऱ्या गोष्टी एकतर बेकायदेशीर असतात, दुसरं तर त्या महाग असतात आणि तिसरं म्हणजे त्या विवाहित असतात.
नवरा घरी फक्त जेवायला, मोबाईल बघायला आणि झोपायलाच येतो. बाकी कोणत्याच गोष्टीशी त्याचा काही संबंध नाहीये. धन्यवाद.
नवरा बायकोंची भांडणं झाली ना, तर काही बायकांचं नवरं एवढं चांगलं असतात ना, त्यांना सुवारी म्हणून तिथल्या तिथं भांडणं मिटवून टाकत्यात. आणि इथं माझा नवरा सुवारी म्हणायचं तर जाऊ द्या, मलाच हाणून मारून स्वतःच बिंडकुळू आणि फुगून बसतो या. ऐका आता.
अगं अरे, आपल्या संख्याचं लग्न जमलंय. हे पाय, ही पोरगी ती.
अहो, ही पोरगी तर माझ्यासोबत कॉलेजला होती.
माहितीये मला.
अहो, तुमच्या मित्राला सांगा हिच्यासोबत लग्न नको करू, ही काही चांगली पोरगी नाहीये.
हा, माहितीये मला ती चांगली पोरगी नाही म्हणून, पण माझ्या लग्नाच्या वेळेस तो आलता का मला सांगायला?
चला घरी, मग दाखवते तुम्हाला.
भावांनो, रंग बघून कधीच लग्न करू नका, कारण काळ्या मुंग्यापेक्षा लाल मुंग्यात जास्त चावतात. खरंय की नाही?
माझ्या पिंजऱ्यात आलेल्या पाखराला मी एकदा उस्तुडीला नेल तर.
तेवढंच पाहिजे तुम्हाला बी.
काय तेवढं पाहिजे?
करून घेतलं की माझ्याकडून एवढं मोठं काम.
आणि मी नाही का केलं का? मी बसून होतो.
मी नाही का केलं मग?
मग हे कोणी एकानं केलं तर साथ होती ना.
झालं तुमच्या मनासारखं झालं की.
हो, तुमच्या माणसासारखं. मग एकूण एकानं साथ दिला लागती ना.
दिली नाही का मग साथ?
हा, मग काय झालं? गाणं आता नवीन गाणं आलंय, ऐकलंस का तू?
ऐकलं मी तुमच्या आधी. तसलं गाणं काय म्हणावले?
<laughs> तुला काय व्हायलंय?
राखवले काय? कसं कसं?
एकदा उस्तुडीला नेल तर.
अजून एकदा ना, मग तुमच्या मनासारखं होईल.
सारखं सारखं कसं डोकं दुखतंय हो तुमचं?
माझ्या डोक्याला ताप काय कमी हवे.
अच्छा, ते जाऊ दे सोडा. मला सांगा, लग्नाच्या आधी मग डोकं कोण दाबत होतं तुमचं?
लग्नाच्या आधी कधी माझं डोकंच दुखत नव्हतं.
आता दुखत नव्हतं तर नव्हतं दुखत, तू आल्यापासून दुखा लागले.
जेव्हा बघितलं तेव्हा दुसऱ्यांना पैसे देत असत. मी मागितलं तर ह्या माणसाकडे पैसे नसतात कधी.
अरे, नेहमी लोकांची मदत केली पाहिजे बाबू.
मग द्या मला पण पाचशे रुपये. मला दे बोललं की पोटात दुखतं.
ए, तू लोकांमध्ये येत नाही, तू तर आपली आहे ना.